एखादी वस्तू असते, या वस्तूचा जो वरचा भाग आहे त्याला म्हणायचं असतं पृष्ठभाग. हा पृष्ठभाग नेमका कसा आहे तर ते दोन प्रकारचा असतो. एक तर असतो गोल म्हणजेच वक्र. कसा?
वक्र.
वक्र. आणि दुसरा असतो तो असतो सपाट. कसा असतो?
सपाट.
आपण बघूया की सपाट आणि वक्र म्हणजे आपण कसं ओळखायचं बरं? तर बघा बरं, मी आता काय काय वस्तू इथं ठेवते. ही वस्तू ठेवली, ही वस्तू खाली जातीये का?
नाही.
नाही. म्हणून ह्याचं जे पृष्ठ आहे ते कसं आहे?
सपाट.
सपाट आहे. आता हा आहे पेरू, याचं जे पृष्ठ आहे ते कसं आहे तुम्हीच मला सांगायचं. बघा, हे मी ठेवलं.
वक्र.
कसं आहे हे?
वक्र.
आहे. आता ही आहे बॉटल. बॉटल मी ठेवली, कसं आहे पृष्ठ याचं?
सपाट.
सपाट. हे आहे बॉक्स, ठेवलं, कसं आहे पृष्ठ?
सपाट.
सपाट. हा आहे मणी. हा आहे मणी. मणी पण मी इथं ठेवला, कसा आहे रे पृष्ठ?
वक्र.
बघा, ह्याचं पण पृष्ठ कसं आहे बघा.
वक्र.
कारण हे खाली निघून जाते किंवा गोल आहे. हे बघा, आता पुन्हा याचं पण पृष्ठ कसं आहे? एका बाजूला काय आहे?
सपाट.
जे सपाट आहे ते मी ठेवलं, हललं का?
नाही.
पण हे जे पृष्ठ आहे हे वक्र आहे. मग हे
वक्र.
याचं पण पृष्ठ, हे ब्रेसलेट आहे, याचं पण पृष्ठ कसं आहे?
वक्र.
वक्र आहे. हा रबर आहे, याचं पण पृष्ठ कसं आहे?
वक्र.
वक्र आहे. टिक्सो टेप आहे आपल्याकडं, याचं पण बघा पृष्ठ कसं आहे?
वक्र.
रंग आहे आपल्याकडं हा, बघा याचं पृष्ठ कसं आहे. आता मी घालवणार नाही कारण काचेची वस्तू आहे, फुटणार आहे. धरा इकडं साहेब, धरा इकडं हा. बघा.
वक्र.
हा पण असाच आपल्याला वक्र पृष्ठभाग आहे, दाखवायची सुद्धा गरज नाही. बघा, हा पण जातोय की नाही? हा कसा आहे पृष्ठ?
सपाट.
सपाट, कारण ठेवला गेला का?
नाही.
हा पण टिक्सो टेप आहे, बघा.
वक्र.
पेन आहे, पेन याचं जे पृष्ठ आहे हे कसं आहे?
वक्र.
वक्र. हा पण आपण घालवला तर सहज जातोय. बॉल आहे आपल्याकडं, बॉल सुद्धा आपल्याकडं वक्र पृष्ठाचाच आहे. बघा, अशा पद्धतीनं वेगवेगळे आपण जे पृष्ठ आहेत त्याच्यामध्ये वक्र कुठलं, सपाट कुठलं हे आपल्याला या वस्तूंच्या माध्यमातून आपण पाहिले. हे आता आपण कधीच विसरणार नाही की वक्र पृष्ठभाग म्हणजे काय, ज्याला वर्तुळाकार गोलाई असते तो पृष्ठभाग म्हणजे आणि ज्याला सपाट असतं त्याला म्हणायचं की सपाट पृष्ठ.
वक्र.